आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ,
Snow Music Studio.
सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल आला.
Snow Music.
नमस्कार, Active Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
माझी सुरुवात राष्ट्रीय स्वयंसेवक संघापासूनच झाली आहे. एकोणीसशे सत्तर ते पंच्याहत्तर या काळात पारनेर येथे असताना दहावीपर्यंत मी संघाचा नियमित स्वयंसेवक होतो, याचा मला अभिमान वाटतो. आता यापुढील काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विकसित राष्ट्र निर्मितीचे स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी आपण पूर्ण ताकदीने प्रयत्न करणार आहे. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनानेच मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत असल्याचा निर्णय घेतला आहे, अशी माहिती महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे माजी सरचिटणीस विनायक देशमुख यांनी दिली.
वसंतजी लोढा नाही, आज तर सांगावंसं वाटतं की काँग्रेसपेक्षा तुमच्यात माझे जास्त मित्र आहेत.
देशमुख यांनी अशोक चव्हाण यांच्यापाठोपाठ काँग्रेस पक्ष सदस्यत्वाचा आणि पक्षातील सर्व पदांचा दोन दिवसांपूर्वीच राजीनामा दिला.
परवा दिवशी चव्हाण साहेबांनी निर्णय घेतला, त्यांच्या मनामध्ये दोन वर्षापासून हे चालूच होतं.
त्यानंतर काल नगर शहर भाजपा कार्यालयात जाऊन त्यांनी भाजपच्या नेत्यांशी आणि पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला.
कुणी काही जरी म्हणत असेल की दबावाने घेतला, अमुक घेतलं, तर बिलकुल खोटं आहे. त्यांच्या मनाने निर्णय घेतला होता की आज न उद्या आपल्याला करायचे, आमच्याशी ते बोलायचे.
यावेळी देशमुख यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
बऱ्यापैकी माझे त्यांचे कौटुंबिक संबंध आहे,
यावेळी अहमदनगर शहर भाजपचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, प्रदेश कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक भानुदास बेरड, वसंत लोढा, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, सरचिटणीस सचिन बारखी, गीता गिल्डा, नितीन शेलार आणि भाजपचे अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
पण इतक्या झटपट होईल असं वाटलं नव्हतं. पण नंतर लक्षात आलं की राज्यसभेच्यामुळे त्यांनी तातडीने निर्णय घेतला. आणि त्यांचा राजीनामा झाल्यानंतर मी स्वतः त्यांना फोन केला की साहेब मी इथून राजीनामा पाठवतो. तर मला म्हणे गडबड करू नको, भावनिक निर्णय घेऊ नको, तू माझ्याकडे ये, माझ्याशी आधी दोन तास बोल आणि मग निर्णय घे. ते मला त्या नेत्याचं एक कौतुक वाटलं.
प्रतिनिधी महेश चव्हाणसह Active Marathi News, Ahmednagar.
काल दुपारी सकाळी मी इथून निघालो आणि फोन केला, म्हटलं साहेब मी येतोय, किती वाजता बसायचं? मला म्हणे अडीच वाजता माझे सध्या राज्यसभेचे कागदपत्र तयार करायचं काम चाललेलं आहे. आणि मला तिथे गेल्यानंतर त्यांनी काय विचारलं, म्हटलं ही काय नेमकी चर्चा करणार आहेत, माझी तर पूर्ण श्रद्धा त्यांच्यावर आहे, पण ते कसे काय करणार, काय बोलणार आहेत? तर त्यांनी मला म्हटलं की विनायकराव मी येतोय म्हणून तुम्ही येताय इथपर्यंत ठीक आहे, पण मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा, आपण ज्यावेळेला प्रवेश करतो तुम्हाला भाजपची आणि मोदी साहेबांची सगळी विचारधारा मान्य आहे का हे पहिल्यांदा सांगा. ते जर तुम्ही करणार असाल तर इथं या, नाही तर मग इथं येण्याला काही अर्थ नसतो. एकदा ठरवलं म्हणजे ठरवलं. मग मी त्यांना उत्तर दिलं, म्हटलं साहेब आज मी इथं प्रदेश काँग्रेसचं सरचिटणीस आहे, पण तुमच्याही माहितीसाठी म्हटलं आज पहिल्यांदाच सांगतो साहेबांना म्हटलं आणि तुम्हालाही आता सांगतो की पहिली ते दहावीपर्यंत मी संघाचा स्वयंसेवक होतो पारनेरमध्ये.
एकदा काय झालं की माझे मित्र वाल्मिक कुलकर्णी आणि मी जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष होतो. वाल्मिक मला म्हटलं की मोहन भागवत साहेब इथे येत आहेत, मध्ये आले होते पहा, आणि तू पण त्या बैठकीला यायची. बैठकीला म्हणजे सहकार सभागृहातल्या कार्यक्रमाला. आणि मला त्यांनी पहिल्या रांगेमध्ये बसवलं. आता मी म्हटलं हाच फोटो उद्या येणार सगळीकडे, हरकत नाही, म्हटलं येऊ द्या, काही फरक पडत नाही. आणि कार्यक्रम झाल्यावर मी भागवत साहेबांना भेटलो आणि त्यांना मी म्हटलं की साहेब, मी पहिली ते दहावीपर्यंत संघात जात होतो. त्या काळामध्ये केडगावला एक उन्हाळी शिबिर झालं होतं. माझं वय त्यावेळेला मला आठवतं की साधारणतः सातवी आठवीत मी असेल, म्हणजे बारा तेरा वर्षाचं होतं. मी त्या आठ दिवसाच्या शिबिराला हजर होतो. भागवत साहेबांना मी म्हटलं की साहेब, मी आज जरी जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष असलो तरी आज जे मी काही जे चांगलं काही बोलू शकतो, चांगलं काही लिहू शकतो, चांगलं काही विचार करू शकतो, ते फक्त संघामुळे. ते म्हणे असं कसं काय? म्हटलं मी संघाचा स्वयंसेवक आहे. मग मला म्हणे तुम्ही इकडे काय करता, इकडे आहे म्हणे, तुम्ही काय चुकीच्या जागी थांबला. म्हटलं साहेब आता सगळ्या प्रवाहात आहे. पण मला हे त्यावेळेला ही मला कल्पना नव्हती की परत आयुष्याची सुरुवात ज्या संघातनं झाली त्याच संघाच्या परिवारामध्ये माझा आता शेवट सुद्धा होणार. आता जो बदल राजकीय जीवनामध्ये परत नाही, हा शेवटचा बदल आहे. आणि एका चांगल्या विचाराने, म्हणजे जी मंडळी मला ओळखतात, माझ्या घरामध्ये जर तुम्ही आलात तर आमचा <laughs> यांना माहिती आहे की इतकं ज्या पद्धतीने चालतं सगळं की लोक तर मला म्हणतात तू काँग्रेस मला संघवाला, अशा पद्धतीने काही वेळेला मला टीका व्हायची. बाळासाहेब भारदे मला म्हणायचे, संघशक्तीमध्ये मी बऱ्याच वेळेला यायचो इथं. पण अशी सगळी पुन्हा एकदा सगळ्या मित्रपरिवारामध्ये आलो. सगळ्यांची मैत्री का झाली की कुठंतरी मूळ ते होतं, म्हणजे अगदी यांची असेल, यांची असेल, नितीनची असेल, सगळ्यांची मैत्री, नितीनच्या वडिलांपासून आमची मैत्री आहे. मी एकोणीसशे ब्याऐंशीला इंजिनिअरिंग केलं, बी ए मेकॅनिकल केलं. मी थोडीशी पार्श्वभूमी सांगतो. मी फार अत्यंत सामान्य कुटुंबातनं, एक माझं भाग्य की अण्णांच्या परिवारामध्ये मला नातं माझं आलं, जन्म झाला अण्णा हजारेंचे, ते एक माझं भाग्य आहे की त्यांचे काही संस्कार झाले.
आपल्या Active Marathi न्यूजला जास्तीत जास्त लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.